कोकण आणि कोकणी लेखक आणि एकंदरीत जीवनमान याविषयी पहिल्यापासून इकडे समुद्रच नाही नळाला पाणीही दिसत नाही त्यामुळं आम्हाला इकडचं नेहमी आकर्षण असतं त्या आकर्षणातूनच दरवेळी मी वाचत गेलो आणि आज विश्वास पाटील साहेब आहेत अध्यक्ष साहेब आहेत या ठिकाणी सर्वजण आहेत त्याने एकानंतर साहित्य अकादमीच्या वतीनं कादंबऱ्यांवर बोलण्याची संधी या ठिकाणी मिळाली सभागृहात बसलो आहे असा गॅरिस्टर यांनाही मी खूप त्यांचे भाषण वाचलेले आहेत पण महाराष्ट्राची गंमत अशी की इतके सुंदर भाषणं असून मराठीचा विचार कोणी केला नाही पण आजचे नेते बोलल्यामुळं मराठीला बिजवड भाषेचा दर्जा लवकर त्यामुळे मिळाला मराठी किती सुंदर आहे संसदेत वापरता येते हे त्यांना समजत पी एच डी करताना मी आरोग्यला आलेलो आहे तरीच जरी आम्ही मित्र सगळे गेलेलो आहोत त्यांच्या आठवणी खूप वाचल्यावर त्या लाकडी माडीवर जाऊन आलो त्या किडीतून जसे ते उपे वगैरे म्हणाले ते पाहत असतील ते अनुभवून आलो ज्या आडावर त्यांनी विसर खंडेकरांना आंधोळ नंतर ठंठन पाळातून त्यांनी अनेकांना आंघोळ घातले थोडीशी वगैरे तर अशा अनेक गोष्टी आम्ही पाहिल्या त्यामुळे निश्चितच त्यांच्या कादंबऱ्यांचा एक वेगळा आढावा या ठिकाणी आम्ही घेतोय मी पण टिप्पण करून आणले कारण मी स्वैर बोलणारा रक्त आहे मूळ विषय सोडून आले की मी बोलतो त्यामुळे या ठिकाणी आपल्याला तो छळ सहन करावा लागू नये कादंबरीमध्ये लेखकाला हवे असलेले स्वातंत्र्य भरपूर असते आणि कादंबरीतून मानवी जीवनाचे समग्र व विशाल दर्शन घडवता येते असे मानणाऱ्या जयवंत दळी यांनी एकापेक्षा एक, एक, एक सहज कादंबऱ्या लिहिल्या आणि मराठी कादंबरीच्या प्रवाहात आपला स्वतंत्र ठसावून त्रेसष्ट साली प्रसिद्ध झालेली चक्रे यांची पहिली कादंबरी त्याविषयी आपण अनेकदा आत्ता अनेक वक्त्यांच्या नोंदून ऐकलेलं आहे नंतर त्यांनी बावीस कादंबऱ्या लिहिल्या त्यामध्ये साऱ्या प्रवासी घडीचे स्वगत महानंदा अथांग वेळगळ सावल्या आणि प्रवाह धर्मानंद आल्बम अधांतरी मंगलमूर्ती आणि कंपनी ऋणानुबंध कहाणी सूर्यास्त चक्रव्यूह अंधाराच्या पारंपऱ्या प्रदक्षिणा बाजार कवडसे अभिनेता आणि दोन हजार सहा ला कारभार शोधात अशा बावीस कादंबऱ्या त्यांच्या प्रकाशित आहेत जीवन क्षेत्र हेच त्यांचे अनुभव क्षेत्र असते आणि कोणताही सृजनशील कलावंत आपले हेच अनुभव क्षेत्र आपल्या कलाकृतीतून कलाकृतीतून साक्षात करण्याचा प्रयत्न करतात दरवी देखील यास आपोआप नाही त्यांच्या कादंबऱ्यांचे विषय त्यातील पात्र त्यांना त्यांच्या दैनंदिन जीवनाच्या अनुभव दं� क्षेत्रातूनच सुचलेले आहेत त्यांची स्पष्ट बोली त्यांनी त्या त्या कादंबरीच्या निर्मिती प्रक्रियेच्या अंगाने नि दिलेली आहे जे जे मी बोगल तेच कादंबऱ्यातून आलं असं ते म्हणतात त्यांची जन्मभूमी कोकण आणि कर्मभूमी मुंबई त्यामुळे बहुतेक कादंबऱ्यांना कोकण व महानगरांची पार्श्वभूमी आहे महानगरीय मध्यमवर्गीय समाजव्यवस्थेचे व्यवस्थेचे चित्र हा त्यातला महत्वाचा विषय खेड्यातील समाज जीवनाचे चित्रण करताना त्यांची लेखणी काही धाडशीपणे अस्पर्श बाजू मांडते खेड्यातील व्यवहारिक स्त्री पुरुष एकमेकांशी थेट मोकळेपणानं बोलत नाही म्हणजे त्यावेळेस बोलत नसा परिस्थिती बघत आहे लैंगिक संबंधातही चोरटेपणाची भावना त्यावेळेस होते महानगर माणसे विभिन्न प्रदेशातून येतात त्यामुळे ते त्यांचे एकत्र राहण्यातून एक नवीनच व्यमिश्र असे सांस्कृतिक विश्व आकाराला येते उपनगरा झोपडपट्टीत माणसाच्या ताटेवाटीनं जगण्याचा प्रयत्न करतात त्यातून लैंगिक विकृती रोगट मानसिकता स्वैरता ताण तणाव नित्याचेच असतात दळवींची ही चक्र ही कादंबरी महानगरातल्या झोपडपट्टीतील असे उभे नागडे प्रदर्शन मानले तर मी सांगतात चंद्र ही माझी पहिली कादंबरी एकोणीसशे पन्नास साठ पर्यंतच्या काळात किमान सात आठ वेळा तरी ही कादंबरी मी लिहायला बसतो असेल एक दोन वेळे तरी असं वाटतं का ते तेंस की आपण या का कादंबरीचं नाव सोडून द्यावा पण परत तो विषय मला आपोआप जागा होईल तिथला परिसर हे पात्र त्यांचं जगणं त्यांची भाषा सगळं समोर दिसू लागेल आणि मी पुन्हा लिहायला बसत असे अखेरीस बासष्ट साली ही कादंबरी होऊन पूर्ण आहे यामध्ये झोपडभट्टीतल्या जीवनाची लग्न आणि भग्न वास्तवता त्यांनी थेट आणि धाडशीपणे मांडलेली आहे महानगराचा अंतस्वर ही कादंबरी आपल्याला उद्घडून दाखवते आपण प्रत्येक कादंबरीकडे जर थोडक्यात जर पाहिलं तर सूर्यास्त ही कादंबरी तिचा आशय राजकीय व सामाजिक स्वरूपाचा आहे आजही ही कादंबरी आजच्या समकालीन घटनाला न्याय देते अशी ती कादंबरी आहे अंधाराच्या प्रारंभे ही विसाव्या शतकाच्या आरंभ काळातील कोकणातील विधवाश्रे यांच्या यापनाच्या क्रात व्यतिरिक्त आधांतरी ही कादंबरी नाते संबंध तुटल्यामुळे पूर्ण एका आधांतरी झालेल्या माणसांची अधोगतीची व्यथा त्यामध्ये दर्दींनी रेखाटलेली आहे सारे प्रवासी घडीची खरं म्हणजे अनेकांच्या आणि माझी आवडती कादंबरी आहे कोकणातील माणसांच्या सुख दुःखाची स्पंदने व भावानोदने सूक्ष्म कमवल्यासही त्यांनी रेखाटल्या आहेत ही कादंबरी म्हणजे कोकणातील संचिताचा अंतस्त आहे नर्मविरोची झालं असली तरी त्याचा गाभा गहिरा आहे कोकणी माणसाच्या सामान्य आयुष्यात राहणाऱ्या अंधेदार घटना तैवयी व्यक्तींच्या स्वभावातील बारकावे दळवी अचूक ठेवतात आणि जत्रा उत्सव नाटक होतात या निमित्तानं व्यक्त होणारे त्यांच्या स्वभावातील कंबोरे बारकाही न टिकतात हसता हसता खिन्न करणारी अंतर्मुख करणारी ही कादंबरी आहे महाराजा ही कोकणातील भाविनीची आणि देवदाशिनीची कहाणी सांगते खरं म्हणजे भावींच्या जानण्यातील दुःखाचा उभा आरवा आलेलाच दळवींनी यात रेखाटलेला आहे धर्मानंद ही कादंबरी पुरुषांमधील काम करणारी कादंबरी आहे वेगळे ही मनाच्या व्यादनाग्रस्त असलेल्या मनोरुग्नांची कादंबरी आहे प्रत्येक मनोविकारामागे आंतर्मानात खोल रडून बसलेले काही कारण असतं आपण जर रळवींच्या कादंबरीतील वेड्यांचा अभ्यास केला तर ती माणसं फक्त प्रकट वेगळी आहेत रस्त्यावर बोलतात तसा प्रत्येक माणसाचा एक कोकळा वेळा असतो जो अंघोळ करताना बाथरूम मध्ये प्रगत होऊ शकतो किंवा घरामध्ये तो एकटा माणूस प्रगत होऊ शकतो ते वेळेपणाच लक्षण असत फक्त ते माणसांसमोर तसं बोलत नाही म्हणून त्यांना शाने मानतात नाहीतर आपण प्रत्येकजण जण त्या प्रक्रियेत आहोत आखांदी ही कादंबरी विदोड स्त्री संबंधातून निर्माण झालेली आहे कहाणी या कादंबरीत दारिद्र्यानं पिडलेले एका घराचं चित्र दळवीने रंगवलेलं आहे अभिनेता ही काम पिसाट पुरुषांच्या विकृत मनोवृत्तीचं दर्शन घडवणारी कादंबरी आणि या सर्व कादंबऱ्यांपेक्षा एक वेगळी कादंबरी श्री मुंडलमोरकी आणि कंपनी ही मनुष्य स्वभावातील उनिवांवर व्यंगात्मक बोध ठेवताना दिसते विसंगतीतून आणणाऱ्या विनोदातून या कादंबरीत अनेक हास्यस्फोटक प्रसंग घडताना दिसतात दर्डींना विनोदाची अचूक भान असल्याचे आपण थंठणपानमध्ये वाचकांनी सतत वीस वर्ष अनुभव त्यांच्या नावावर चोरी झालीच नाही अशा अनेक विनोदी काथा असल्या तरी मंदलमोरकी आणि कंपनीसारखी एखादी कादंबरी वाचकांना खुसखुशीत विनोदाचा शिरकावा देऊन जाते या कादंबरीचे बीज त्यांच्या बालपणात सापडते सबंध कोकणात दसऱ्या दिवाळीपेक्षा जो आता गणपतीचा उत्सव येतोय तो महत्वाचा असतो कोकणामध्ये गणपती करणारे अनेक कलाकार आहेत त्यावर आधारित दळवींनी या कादंबरीत श्री मंगलमूर्ती आणि कंपनी स्थापन केली या कंपनीकडून लोकांना गणपती तयार करून पुरवले जात या कंपनीचा कसा खर्च उरतो हे या कादंबरीत विनोदी पद्धतीने दाखवले आहे गणपतीच्या उंदरावर अनेक विनोदी प्रसंग आहेत परंतु दळवी विनोदी लेखनात जास्त रमले नाही त्याचं कारण सांगताना ते म्हणतात एक गोष्ट मी आयुष्यात बरी केली मी माझ्यावर विनोदी लेखक असा शिक्का मागून घेतला नाही विनोदी लेखक असा शिक्का मागून घेतलेल्या लेखकांची फार मोठे पंचायत होते त्यांनी विनोदीच लिहिले पाहिजे एवढेच नव्हे तर विनोदी बनले पाहिजे अशी सर्वांची अपेक्षा असते हीच अपेक्षा अनेकदा सक्तीचे रूप धारण करते आणि मला वाटते त्या विनोदी लेखकाची हा अपेक्षाच जास्त होत हे विनोदी लेखकांना अनुभवायला मिळतं एखाद्या कामात गेल्यानंतर आता हे विनोदी पद्धतीनं किंवा हे वेगळ्या पद्धतीनं यांचं वर्णन करतील अशी अपेक्षा स्पष्टनात सुद्धा त्यांच्याकडून दिली जाते पण असा एखादा अपवाद जर सोडला तर माणसा माणसातील स्त्री पुरुषातील अंतर्गत नाते संबंध आणि विशेष करून लैंगिकतेमुळे ठरत जाणारे नातेसंबंध त्यांची विशिष्ट लोक हे जयवंत दळवी यांच्या अवगमनाचे ठरक विशेष आहेत दळवींच्या कादंबऱ्या वाचणारा वाचक त्यांतील विचित्र संबंध म्हणून अक्षरशः आदरून जातो सुरुवातीला त्यांच्या लेखनातील पात्रांची वागणे त्यांचे विक्षित संबंध मनोविकार विचार हे सारे अस्वाभाविक वाटते सासरा सुनेशी गीर भाऊजाईशी नवरा बायकोशी अशी वागू शकतो असे नातेसंबंध प्रत्यक्षात असतात का मात्र अनुभव अनुभव या गोष्टी खऱ्या वाटू लागतात कोल्हापूर येथे झालेल्या कादंबरीच्या परिसंवादात भालचंद्र नेहमाणे म्हणाले होते दळवींनी लैंगिकतेचा व्यापारी तंत्र म्हणून उपयोग केला अशी व्यवस्था केली जोडप्यात कधी एका आता कधी दुसरा दुरुस्त असतो कधी बायकांचा पुरुषाशी संबंध तर कधी त्याच्या उलट शिवाय पोटे पाळणे पोट आणणे तर आहेच ज्याला परसंभोग पाहणे म्हणता येईल अशा विपूर्त दृष्टीने उन्मादक लिंग संबंध त्यांच्या कादंबऱ्यात वर असतात असं नेमाने म्हणाले त्यावर उत्तर देताना रवी म्हणाले स्त्री पुरुषांचं प्रेम हे शरीर सुखावरच अवलंबून असतं माणसाच्या एकूण जागण्यातच शारीरिक संबंध हे फार महत्वाचे असतात अर्थात शारीरिक संबंधाची घुनाही अशी वर्णनं असू नये माझ्या कथा कादंबऱ्यात विनसलेल्या आणि बिघडलेल्या शरीर संबंधाची वर्णन जास्त येतात म्हणून तेथे प्रेमाचा प्रत्यय दिसत नाही तिथलं प्रेम बिघडलेलंच असतं आणि अतिशय महत्वाचं वाक्य दळवी सांगतात जे आपल्या अनुभव या असेल शरीराच्या नाड्या उडल्याशिवाय प्रेमभावना निर्माण होत नाही दलिलेंच्या कादंबरीतील ही देहनर्माची व्याख्यान व्याख्येशी या जोडले जातात त्यांच्या त्या दमदार व्यक्तिरेखा जर पाहिला तर आपल्याला अक्षरशः त्या आपल्या मनामध्ये खासतात मगाशी सांगितल्याप्रमाणे त्यांच्या कादंबऱ्यातील पुरुष वेळे होतात एका सीमारेषेपर्यंत पण स्त्रिया मात्र काय तरी वेड्या होताना दिसत नाही अगदी अपवादाने दिगंबरची आई वेडी होऊन आत्महत्या करते परंतु कौशल्यामध्ये मधील मंजुनाथची आई मात्र बापरेखाची वासनांत पाहून वेगळी होत नाही महाराजामधील मामी टोकाचं मानसिक पान येऊनही वेळी होत नाही बॅरिस्टर मधील मावशी होत नाही धर्मानंद मध्ये आज आणि कोणत्याही होतील असे वाटते तरी ते शांतपणे दिसतात शिवनाथ होत नाही यमदंड मधील तीरापासून झालेली मूल मारायची वेळ येते तरीही निर्माता वेळी होत नाही असे का त्याचे कारण गरवी सांगतात स्त्रिया सुशेत संयमी असतात भावनेच्या कितीही वादळात सापडल्या तरी त्यांची धन्यावरची निष्ठा कमी होत नाही स्वतःच्या दुःख भोगाला कर्मभोग समजून त्यात सदत राहतात आणि मला वाटतं हेच त्यांच्या स्त्रियांचं विश्व त्यांनी रेखाटलेलं आहे हे आधी आपल्याला सांगितलेलं आहे जयवंत दळी यांच्या कादंबरीची भाषा प्रभाई आहे ठरवून अलंकृत नाही कित्येक ठिकाणी वाकप्राचार रुपमान येऊन ते समजता येत नाही इतक्या भाषेच्या प्रवाहात मिसळून गेलेल्या आहेत पात्रानुरूप शिव्यांचा वापरही केलेला आहे भाषेत कोकणीत रस्पणा त्यांची शैली शैली स्थल वदनशैली शैली तेहवर्धन शैली वाचकाला गुंकून घेते उदाहरणार्थ वर्णन आहे बोट बंदरा लागली ला घसा खडवून तारकाळी फुडावी तसा ता तिने भोंगा दिला भोंग्याचा आवाज काही क्षण देवळाच्या ढोंगीत घुमाव असा निघून त्या पेटीसारखं बंदर आत होत तिन्ही बाजून ती लाल डोंगर आता ते तेवढे लाल दिसत नव्हते दिवाळीचा सुमार आताच सुद्धा पाऊस पाणी होऊन गेलं होतं त्यामुळे सगळीकडे दर्द हिरवे पाना होता त्यातही कमी आधी दर्द छटा होत्या खरं म्हणजे निष्पन्न झाडा केल्यावर ताटी वाटीनं असंघ्य हिरवेगार पोपट बसले आहेत असा भास होत होता वाटत होत बंदुकीचा भार उठवला तर कदाचित क्षणार्धार पोपटाचे ते उठून जातील आणि झाडा खांद्या निष्पन्न उजाड दिसतील चक्र मध्ये एक त्यांचं वर्णन आहे वस्तीतल्या झोपड्या मुखीकडे बसल्यासारख्या दिसत होत्या वर भोक पडलेल्या पात्र्यांचे तुकडे बाकी कशा कशा शाखा गेल्या खजूर बांधून आलेल्या वेळाच्या टाळ्या टोपल्या फाडून केलेले मांबूचे तट्टे सिनेमाचे सिने जुनी होती सिनेमाचे निवडणुकीनंतर जाहिरातीचे बॅनर पोस्टर असे मिळेल ते साहित्य जाऊन त्यांना आपापली झोपडी झाकली होती सजवली होती मीना कुमारीचं मुंडक एका छातावर होतं आणि ते हरू नये म्हणून त्यावर मुख्य म्हणाले दोन होते दुसऱ्या एका छापरावरील की हा गंदगी नाही करणार या पोस्टर वर करून एक मांजर आपलं अंगर साठून ते स्वच्छ करत होत त्यांची देहवर्धन शैली प्रदक्षिणामध्ये ती एकटीच राहत होती दिसायला बरी वर्णान सावली पण प्रकृती न तपोरे ढोळे चौक साचरे असे छात्री मात्र चटपण ती मोठी आणि ती सैल बांधण्याची तिची स्टाईल चालताना ती तुमची तिला ती शोभायची लग्न गेलं होतं अजून तरी का ते कळत नव्हतं त्यांची संवादशैली घटनापूर्ण सरपवत नेते वाचकाला उतरून ठेवते संवाद अर्थपूर्ण वाक्यांचे चुरचुरीत आणि अनपेक्षित धक्का देणारे होते सोबत एक उदाहरण हाटेवर तो हवलदार बसला हा शिवाय अतिशय उच्च बारीक होता आणि हवलदार मला काही कळलंच नाही मी म्हटलं नाही झालं तू बाबुराव नायकाकडे जातो मी नाही का एकदा तिथे एकदा कशाला हतमागायला मुलगी बघायला बघितलीच बरोबर हो पसंती हे बघ तुझा लॉक नको आता मी ज्याच उतरे काय झालं कोणींना जीव घेणार करायची आहे चक्रदेव मध्ये एक संवाद आहे वा आम्हाची आज किती सुरेख सुंदर दिसत आहे त्या ऐकून खूप खूप वर्षाने ती गोड लालची खूप झाली आणि हसत हसत त्यांना विचारलं सुरेख ती सुंदर सुरेख आणि सुंदर खरं बळवंत हक्की खरं तो नेहमी असं आहे पाहिजे आम्हाची म्हणजे काय होईल बघणार आनंद होईल जमीनची जीवनावर जीवनानुभव सांगत जातात आयुष्यावर नाट्यसंबंधावरती बुडून जातात ती सुभाषिते म्हणून नोंदवावी इतकी अर्थपूर्ण आहे थोडशी या कादंबरीतील सुभाषित असा आहे मुहाचे क्षण दे। कुणाला चुकलेले नाही कुठलाही देवधर्म दुःख कमी करू शकत स्त्रियांची त्यातही पुन्हा आपल्या लग्नाच्या बायकोची कधी अप्रतिष्ठा करू नये कुणा सांगू शकतो स्त्रियांची त्यातही कुणा आपल्या लग्नाच्या बायकोची कधी अप्रतिष्ठा करू नये पाश्चाताप वेळीच झाला तरच त्याला काही हात जे आपल्याला जमत नाही ते दुसऱ्यात बघायला लोकांना आवडत शक्यतो पालकांना डॉक्टर हा डॉक्टर कुणाचीही ओळख पूर्ण होत नसते एकदा सवय झळली ती सवय न देव जात आपल्याला कळलं नाही की देव झाले म्हणा सगळं देवळ होत जेवण तर जडली यांनी दिलेल्या रूपांमध्ये क्लिष्टता नाही त्या व्यवहारातील आणि परिचयाचे असल्याने पात्रांच्या तोंडीच्या स्वाभाविक वास्तात उदाहरणार्थ कमरेचे हाड मोडावी तसा कटकट आवाज तरी त्यानं छापूर एकदम फटाक्यांच्या एखाद्या मायेनं ताडा ताडा पेट घ्यावा तसे सर्वजण हसले दोघींचे हडपुळे हात खंडदार होते मरून उठल्यासारखे पोळ्याला माश्या वळवळून टासाव्या अशा रस्त्यांच्या पुरुषांच्या नजरा साऊन शांताला डसत होत्या कोजागिरीच्या मंद पेवळ सर चंद्र प्रकाशात तिला बुडून बुडून काढली असतात चक्क नाही भाषा अलंकृत करण्याचा सोस नाही निवेदन संवाद इतकेच प्रभावी पात्रांना साजिशील अशी भाषा अशा अनिविध वैशिष्ट्यांमुळे जयवंत दवे यांच्या कादंबऱ्यातील आशे त्यांच्या भाषेचे प्रभावी परिमाण लाभलेले दिसते आणि स्वतःचे व्यक्तिमत्वाविषयी जे काही व्यक्तिमत्वाविषयी ते काही अभिप्राय होत माझे जे काही परिवारी गुण आहे ते सारे माझ्या साहित्यात आलेले आहेत माझ्या मानसिक कोण मागाचा निचार साहित्यातच अधिक होतो म्हणूनच मी खरा असा आहे याचं कुतूहल झाला आहे त्याला मी माझ्या साहित्यातच अधिक सापडतो मला वाटतं आजचे जे आपण चरित्र लिहितात पण हे वाचलं पाहिजे आणि कुठंतरी साहित्यातच आलं पाहिजे तर स्वतंत्र लिहिण्यापेक्षा म्हणजे वाचकांचा इच्छा होणार नाही म्हणजे दळवी त्यांना अनेक पात्रांमध्ये विपरलेले आहेत ते म्हणतात निष्क्रिय माणसांविषयी मला पूर्वीपासून जबरदस्त आहे काही न करणारी नाही वेळ घालवणारी माणसं मी बघत राहतो त्यांच्या आयुष्याला अर्थ नाही असा विचार माझ्या मनात येतो परीक्षेच्या विद्यार्थी अस्वस्थ असतो नाही असा नेहमी अस्वस्थ असतो नाते समजतो इतर नात्याबाबतीत का असे का असेच का हे प्रश्न मला कायम ठरत राहतात आणि ती खंत माझ्या मला कायम आहे टाळून या आईन पंचूषित करायचं तसं प्रेम मी कधी केलं नाही प्रेमाचा तो अनुभव कधीच घेतला नाही शारीरिक ओढ अनुभविकायचं राहून गेलं माझ्या आता आणि बाहेरचा मी या तात्तर्याने संघर्ष नेहमी सुरू असतो तरी कधी मला वाटतं मी खरंच दुमनलेल्या व्यक्तिमत्वाचं आहे मला वाटतं दरवींच्या व्यक्तिमत्वाच मानसिक आंदोलनाचं ठर प्रतिबिंब त्यांच्या साहित्यात सापडत म्हणून दरवीणच्या कार मानवी नातेसंबंधाच्या आणि पुरुष संबंधाच्या गुंता गुणतेचा आलेख मांडणारा असा आहे मानवी संबंधाचा आणि स्त्री पुरुष संबंधाचा एवढा गहन शोध मराठी साहित्यात कोणी घेतला असेल दळवींचे समग्र कादंबरी लेखन म्हणजे अशा नात्यांचा उभा छेद आहे आणि मला वाटतं फक्त एकच आहे की दळवींच्या प्रत्येक कादंबरीमध्ये दुःखाची निर्मिती ही स्त्री पुरुष संबंधातून लैंगिक संबंधातून निर्माण झालेली आहे म्हणजे कुठल्याही बाबतीतून दुःखी होत नाही तर दर्जेदार असं त्यांचं वीस वर्ष गाजलेल्यांठनपाठ या सदराचं लिहाण बंद करण्यात करत असं मत दिलं होतं सदर लिहा असं वाचक म्हणतात तेव्हाच ते सदर बंद करण्यात आले आहे आणि तोच धारा पाहून मी सांगतो आपण ऐकत आहात